काढू नको ग, नको काढू आता. धर इकडे वर ये, वर ये, वर ये म्हणलं ग. कमेंट करा, कमेंट करा. सिम बंद पडलं होतं त्यामुळं लाईव्ह बंद झालं होतं, नेटवर्क प्रॉब्लेम. ती वर्षा कोण आलत? वर्षा राणी, कमेंट करा कोण आहे ती.
मम्मी गाणं लागले त्या ह्याचं आता तू लावलेलं देवासमोर.
आज शनिवार आहे, चतुर्थी आहे.
जय कबीर
कमेंट करा सर्वजण, लाईक करा.
आहे का
बापू पवार नमस्ते.
मम्मी?
हम्म कुठं लागले?
ऐ तिकडं पुढल्या दुकानात हाय तुले
दुकानात, मंदिरात आहे वाटायला.
आहे का?
हम्म. अंगद हाय, योगेश, अश्विनी हाय. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं बंद झालं लाईव्ह. अनिल ताई नमस्ते. हो, सर्वांना नमस्ते. झालं का सर्वांचं जेवण वगैरे?
अरे मम्मी इथून लिहिले म्या.
हम्म.
हे बघ इथून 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 झालं आता संपलं. डायरेक्ट आता इथून सुरू करणार की आता कोणतं राहिलं?
प्रशांत हाय. धर.
ओ.
रोहित हाय. वर्षा कुठे गेली? आता मॅसेज केलेला कोण आहे ती मला समजा नाही गेली. असं ओळखीचं असल्याने वाटतंय, पण ती लाईव्ह बंद झालं. भीमा नदी ओरडून सांगा मृद महाराजाच्या कहाणीचे तर केलं त्यांच्या पाचशेची महागणी. हा, हर हर महादेव ताई.